जरा आवरत जा की पटापटा मावशे.
बघ हे काय हे आहे रमणा सकाळ.
हे बघ. भाजी तशीच उघडी आहे. इकडं भांडे पडलेत.
बघितलंच ना ग, माहिती सकाळी येत आहे ग.
ए, काय ग भाई तिकडं?
कॉर्नर ठेवायची का फेकायची? फेकून द्यायची म्हणा.
ए, तुला काय झालंय?
भाजी कारल्याची केली होती बघ सकाळी बघ.
जाणार आहे.
चांगलं झालं अगं कारलं.
मग का ठेवलं नाहीस?
कुठं ठेवू? हे उघड्याला उघडं ठेवलंय मी, खाल्लं असतं रात संध्याकाळी आता.
मग खायचंच की.
चांगलं झालं होतं गं हे पोरं.
आम्ही जाय बरं बघ, आंटी गेल्या का नाही बाहेर, बघून तर ये.
का मग?
बघ ना रे जायला आपल्याला.
कुठं जायचं?
बड्डेला नाही जायचं तुला?
आज तू
बाहेर चालले होतं बघ, लवकर जाय.
चमू का म्हणलं नाही लागलीस?
काय झालंय तुला? इकडे बघ.
बरं देते, जाय पिलेट आण, जाय पिलेट आण का, पाणी बंद होईल जाय.
अंधर.
नाही, माझं काम पडलंय, पाणी बंद होत आलंय, सरक होय एकड. काय खाती काय माहिती. धर. काय झालंय ग ते आरडायला लागली दीदी?
काय आहे की?
बघितलंस ना भांडे किती खरकटे आहेत.
हो नाही होय तिकडे, तू त्या घरामध्ये जाय तिकडं.
ते बघ इकडं बघ.
बाबा बाबा, लयच राड झालाय.
मला कामावर आलं ना काय सुधरतच नाही बघ, कुठं काय काय ठेवावं म्हणून. असलंच आहे आमच्या इथं रोजचं. किती बी नीट नीटकं सकाळी करून जाऊ दे मी, चांगलंच नाही भिकाऱ्यागत होतं हे घर सगळं.
भया तर काय तसंच राडा ठेवून जात या.
ते तर जास्त करायला लागलाय घरामध्ये, ते जास्त करतोय, जास्त दुसरं कोण नाही करत. हे कपडे बघितलं आधी वलारीवर कपडे किती आहेत.
मग.
बघ ना, हे कपडे आहेत का गं? ए टू झेड कपडे इथं ठेवून दिलेले आहेत. बाया, हे कपडे ठेवू नाही नीट नीट की इथं नको ठेवू. कधी ठेवणार आहे?
शिवानी! अगं गेल्या आंटी.
जाऊ दे आता.
का झाला बर्थडे?
हम्म.
काय बा, व्हिडिओ अर्धाच काढायला लागले तुझा.
मग तर असा काळ तुझा.
हे हाय नाही ते कपडे इथं. इथं असा ढीग लागलाय ना, इतका ढीग लागलाय, इथं लाज वाटायला लागली बघ, मला तर वाटायला लागली लाज.
हे ह्याच्यात आहेत सगळे कपडे ह्याचे.
सगळं कपाट खाली गेलंय त्या पोरानं.
बस झालं, लय मोठा व्हिडिओ झाला.